त्या गोष्टीचा विचार करून एक आगळी वेगळी भेट तुम्ही पुढच्या पिढीसाठी, विद्यालयाच्या दृष्टीने ती महत्त्वाचीच आहे, पण विद्यालयात शिकणारी जी पुढची पिढी येणार आहे त्याचं भवितव्य घडवण्याची सुरुवात तुम्ही केली असं म्हटलं तरी या ठिकाणी काही वावगं ठरणार नाही. अत्यंत चांगला उपक्रम तुम्ही या विद्यालयामध्ये चालू केलेला आहे. याचा निश्चितपणाने फायदा आपल्या गावातील आणि आपल्या पंचक्रोशी कृषीतील सर्व इथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना निश्चितपणानं होईल आणि त्याचं सगळंच ते ते त्या तुमच्या अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या बॅ बॅ बॅचला निश्चितपणानं जाईल, कारण ही सुरुवातच तुम्ही केलेली आहे. याच्यामध्ये निश्चितपणानं वाढ होत जाईल. अनेक पूर्वीच्या बॅचेसनी इथं गेट टुगेदर केली, त्यांना सगळ्यांना विनंती केली, पण आले सगळे एकत्र बसले, त्यांच्याच गप्पा गोष्टी झाल्या, शिक्षकांचा त्यांनी मान सन्मान, त्यांच्यावरची भूमिका असणाऱ्या शिक्षकांचा मान सन्मान केला, पण विद्यालयासाठी काही भरीव काम करावं, विद्यालयासाठी काही करावं असं कुणी केले नाही. तर त्यापैकी तुमची पहिली बॅच, तुम्ही त्याचे पहिले मानकरी सगळे ठरलेले आहात. मी मीही माजी विद्यार्थी आहे या शाळेचा. मीही प्रयत्न केला, मी प्रयत्न केला त्यावेळी आमच्याकडे काहीतरी पंचेचाळीस ते चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी होते, त्यापैकी वीस बावीस मुली होत्या, नवीन म्हणून मुली बऱ्याचशा गेलेल्या. त्या विद्यार्थ्यांची बॅचची लिस्ट मी काढली, जवळजवळ सतरा जण मयत राहिलेलं कोण कुठं कोण कुठं कोण कुठं सगळे एकत्र यायला. आणि आबांनी सांगितलं किंवा ह्यांनी सांगितलं की माझ्या बाबतीत तर माझं लग्नही इथंच झालं आणि हा मला जाणूस, हा वर्ग मला जाणूस जवळजवळ इतक्या माझ्या ह्या विद्यालयाशी सगळ्या आठवणी आहेत. आपण असंच इथून पुढे म्हणजे गेट टुगेदर घ्या, घेऊ नका, असंच विद्यार्थी विद्यालयावर प्रेम कायमचं ठेवा. मगाशी आता.